विधानसभा एकशे शहात्तर वांद्रे पूर्व, वरुण सरदेसाई की झिशान सिद्दीकी? मुंबई विद्यापीठ सिनेट निवडणुकीत यशाचा गुलाल उधळला गेला. दहाच्या दहा जागा शिवसेनेच्या युवा सेनेने जिंकल्या. त्यातील महारथी युवा सेना सेक्रेटरी वरुण सरदेसाई यांना वांद्रे पूर्व मतदारसंघातून ठाकरेंनी संधी दिली आहे. आदित्य ठाकरे यांचे मावस भाऊ म्हणण्यापेक्षा धडाकेबाज वक्ता व कामाला झोकून देण्याची पद्धत, याचमुळे ठाकरेंनी तरणा बाण नेता उभा केला. विरोधात प्रस्थ लहान नक्कीच नाही. नुकतेच हत्या झालेले बाबा सिद्दीकी यांचे पुत्र झिशान सिद्दीकी कामाचा डोंगर असलेले काँग्रेसचे आमदार होते. अजित पवारांबरोबर गेले, त्यांच्या घराचे वासेही फिरले. लोक कामाची पावती देताना स्वच्छतागृहांचेच फोटो दाखवतात व हा विकास झाल्याचे सांगतात. या सोयी नव्हत्या म्हणूनच महात्मा गांधी हिंदुस्थानमध्ये पंचावर आले. हे विकासाचे चिन्ह नसून भकासाचे चिन्ह होय. वरुण सरदेसाई यांच्या उमेदवारीने वांद्रे पूर्व मतदारसंघ व्ही I P झाला आहे. उमेदवार तगडे असल्याने लढतही तशीच होईल. युवकांचे प्रश्न सोडविण्यासाठी प्रश्नांची जाण असलेला नेता विधानसभेत जायला हवा. वरुण सरदेसाई त्यांना ती संधी मिळेल आणि ते ती कसर भरून काढतील. मित्रो, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.